नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम, आपलं यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. मित्रांनो, दोन तीन दिवसापासून आपला व्हिडिओ नव्हता आले बाजार भावाचा, पण आज तुम्हाला मी <clears throat> आले बाजार भावाची अपडेट देणार आहे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाजार कमी झाले की तुम्ही व्हिडिओ टाकत नाही. भाऊ, तसं काही नाही आहे, आपल्या मागे कामाचा लोड जास्त आहे. खाली कर थोडा, कामाचा लोड थोडा जास्त आहे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओमध्ये गॅप पडत असतो एवढा तेवढा. मित्रांनो, आज तारीख दहा डिसेंबर, वार बुधवार. आले बाजार भावाची जर चर्चा करायची म्हटली तर सर्वप्रथम तुम्ही काय करा, जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करून ठेवा, फेसबुकला जर असेल तर फॉलो करून ठेवा. मित्रांनो, दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारचे बाजारभाव आपण अपडेट घेणार आहे. एक अठ्ठावीस रुपयापासून व्यापारी सुरुवात करतो, एक अठ्ठावीस रुपयापासून तर एक तेहतीस रुपयापर्यंत बाजार हे चालू आहे मित्रांनो. आमच्याकडची खरेदी आणि फुलंब्री सिल्लोड तालुक्यामध्ये पण हीच खरेदी चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे, माल टप्प्याटप्प्याने काढा. तुमच्याकडे एकरभर असेल तर एकरभरच, दोन एकर असेल तर एकरभरच द्या. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, म्हणजे एकदमच मार्केटमध्ये आवक वाढत नाही. जर तुम्ही, आता मी साध्या भाषेमध्ये बोलतो डायरेक्ट, जर पोळा फुटला असंच होतं, जर भाव वाढला, एकदम तेजी आली, पोळा फुटला की लगेच मालाची आवक मार्केटमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये होते आणि भाव स्थिर होतो. मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसापासून हे बाजार एक अठ्ठावीस रुपयापासून तर तेहतीस रुपयापर्यंत जागेवर स्थिर झालेले आहे मित्रांनो. मित्रांनो, एक अठ्ठावीस रुपयापासून तर एक तेहतीस रुपयापर्यंत चांगला टॉप क्वालिटीचा आणि एकदम व्ही आय पी माल जर असला तर पस्तीसचे सुद्धा सौदे हे फुलंब्री सिल्लोड तालुक्यामध्ये चालू आहे मित्रांनो. आणि त्याच्यातला जो डागी माल आहे मित्रांनो, डागी आठ रुपयापासून तर एक बारा रुपयापर्यंत हे डागी मालाचे सौदे हे चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय बाजारभाव चालू आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि आता येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो, हा डिसेंबर महिना तरी आपण समजा तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस रुपयापर्यंत बाजार हे असेच राहू शकतात टिकून, म्हणजे एकदम मायनस नाही होऊ शकत. तीन हजारच्या आत काही येऊ शकत नाही. फक्त व्यापारी सुरुवात करतो अठ्ठावीस रुपयापासून. जर त्याने पस्तीस जर सांगितले सुरुवातीलाच तर व्यापारी शेतकरी डायरेक्ट सुरुवात म्हणजे सौदा करत असताना व्यापारी कमीच सांगतो, एक अठ्ठावीस रुपयापासून सुरुवात करतो, एक तेहतीस पस्तीस रुपयांचा चांगला व्ही आय पी माल जर असला तर हे व्यापारी खरेदी करत असतो मित्रांनो. मित्रांनो, एक जे डागी माल आहे, समजा सड लागले जे प्लॉट आहे त्याचे काढणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि त्याच्यामुळे हे मार्केट थोडं जागेवर स्थिर झालेलं आहे मित्रांनो. एक समजा जानेवारी पंधरा तारीखपर्यंत हे मार्केट हे असंच असू शकतं असा माझा अंदाज आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे काय सौदे चालू आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ कुठकुठपर्यंत गेला ते पण कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान, जय किसान.